स्वतःचे लेकरं त्यासाठी आता डोळ्यासमोर ठेवा. जो आपल्यासाठी त्याच्यासाठीच इथून पुढं आपण सुद्धा नसताना मला या आचारसंहितेत लय बंधन घातले तो, नाही तर मग लय दणका बेकार असतो. काय असतंय, मनाला लागतं आणि पाळायला लागतं. एकदा ही संपणारच आहे. मग माझ्या संगत गाठी आरक्षण घेतल्याशिवाय सोडत नाही मी. किती पण येऊ द्या, त्याची काही अडचण नाही. पण इथून या बीडपासून महाराष्ट्रात विनाकारण खोटे गुन्हे दाखल करणं चालू आहे. पुन्हा एकदा सांगतो, पालकमंत्र्या सुद्धा लक्ष पाहिजे हो याच्यावर. कसं काय होतं हे गुन्हे? खोटे गुन्हे दाखल होतेच कसं काय? दोघांचं एकमत तर नाही ना, गृहमंत्र्याचं आणि त्यांचं. आपण बळच कोणाच्या विरोधात बोलत नाही. त्यांनी एकदाच चुकले होते ते एकदाच बोललो होतो. त्यांनी हातभर पोस्ट लिहून टाकले आणि बोलायचं बंद केलं. त्यांनी हातभर पोस्ट लिहून टाकली, मी समाजासाठी काय केलं, म्हणलं जाऊ द्या, चांगला माणूस दिसतो. आता एवढे मोठे गुन्हे व्हायला लागले, पालकत्व तुमच्याकडे, आम्हाला तुम्हालाच भांडावं लागणार आहे. ज्याच्याकडे पालकत्व त्याच्याशीच भांडावं लागतं, त्याच्याकडेच नाराजी व्यक्त करावं लागतं. तुमचं काम आहे जाणून बुजून असं का होतं? या विषयावर गृहमंत्र्यांचा फोन आला म्हणून मी त्यांच्याशी बोललो. गृहमंत्री मोठे का SP मोठे? ते म्हणले मी नाही सांगितलं. SP साहेबाला काय स्वप्न पडलं का बळच गुन्हे दाखल करायला? तुम्ही सांगायच्या अगोदरच नांदेडची SP माझ्या घराला जाऊन नोटीस चिटकी बळच अंगावर घ्यायची, त्यांना काय गरज आहे का गृहमंत्र्यांनी सांगितल्याशिवाय? दुसऱ्या दिवशी सकाळीच काढायला लावली मुख्यमंत्र्यांनी. ते म्हणले त्याच्या दाराची काढा. म्हणलं राहू द्या, चिटका कवर बी, घर बी मग चांगलं दिसायला लागलं. कारण चौकोन चिटकेल्यामुळे फरसा बसेल का कागद चिटकेलेत मेळ लागणार. मग घराला डेंजर आहे. मला यासाठीच लावली त्यांनी, माहीत झाली तुम्हाला? मला यासाठीच लावली त्यांनी. यासाठी कोणाला असती? ज्याने 1000 1,500 खून केले त्याच्यासाठी, ज्याने हजारो कोटी रुपये भ्रष्टाचार केला त्याला, एखादा मोठं हत्याकांड आहे त्याला, एखाद्या मोठ्या गोष्टीचा उलगडा होत नाही त्यासाठी. माझ्याजवळ आहे का?
मग जर पाकिट चोराने आणलं तर 2 दिवस भाकर खात नाही. माझ्याजवळ आहे काय? सगळ्यात बेकार गिरायक लागलं म्हणतो आज ते चोर सुद्धा. माझ्या घरावर 13 शिमऱ्याचे पत्रे काढून टाकतो तुझ्या घरावर नेऊन. ते भंगारा सुद्धा ऐकत नाही. तुम्ही मला नका घाबरू, तुम्ही उगाच माझ्या नादी लागले. चुकीच्या माणसाला खेचलात तुम्ही. मी इमानदारी ऐकू शकत नाही. माझ्या समाजाला मी दैवत मानतोय, मायबाप मानतोय, मी नाही हटू शकत. सगळे खिलाफ झालेत माझ्या, सगळे विरोधी पक्षासहित सत्ताधारी सुद्धा पुरेचे पुरे एकूण झाले, तरी मी हटत नाही. मायबाप हो, तुम्हाला फक्त हात जोडून माझी एकच विनंती, तुम्ही फक्त एकजूट फुटून देऊ नका.